मित्रमंडळी, तर आज चाललोय कालवाना, तर तुम्हाला दाखवणार आहे कालवा कशा पद्धतीने पकडतात. खाली बुरकोंडीला जाऊन कालवा पकडली जातात, वरती वरती काय कालवा भेटत नाही. तर आता आपली होडी पण काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, फायनली बसलो होडीमध्ये आणि होडीमध्ये बसायची मजा वेगळीच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. हळूहळू चाललो आम्ही पुढं पुढं कालवांसाठी. तर ब्रिजच्या खालशी निघालो हळूहळू, पाणी पण कमी होत होता हळूहळू भरतीचा. तर पुढं पुढं जात होतो. असा पुढं पुढं गेलो तर हे बघा किती पुढं आलो बघा. दुसरा पण ब्रिज टाकला खालती आणि ब्रिजचा पण काम चालू होता. तर हळूहळू पुढं पुढं गेलो तर तिकडचे पण दोन होड्या आता येणार पण आहेत कालवांसाठी. ते पण बोललेलं की कालवान आम्ही येणार आहोत. तर बघू आता येतात का दोन होड्या त्या कालवांसाठी. असं आम्ही हळूहळू चाललो पुढं पुढं. मग काय पाणी पण थोडा कमी कमी होत होता. तुम्हाला हे बघा ब्रिज कसं दिसतात बघा, एक नंबर असं ब्रिज दिसतात. आणि ब्रिजचं पण काम चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे सध्याच्या घडीला खोपटा ब्रिजचं काम चालू आहे. तसं आम्ही गेलो हळूहळू पुढं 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 जाताना फायनली आम्ही आता कालवांच्या जागेवर पोहोचणार आहोत दहा पंधरा मिनिटात. तर हे बघा तुम्हाला नजारा दाखवते कसा आहे, बघू शकता खोपटा ब्रिजचा. तर हळूहळू मी पुढं पुढं गेलो तर तिथं वाहना पण एक मारला होता साईडला, तो पण तुम्हाला दाखवणार आहे कसा आहे तो. तर पुढं पुढं जाता जाता हे बघा पाणी पण हळूहळू कमी होत होता, तर पाण्याची भरती पण कमी होत होती. तर हळूहळू गेलो आम्ही पुढं पुढं. हे बघा तर हा ब्रिज बघू शकता कसा आहे, एक नंबर. आणि होडीत बसायची मजा आहे ना ती जामच वेगळी असते. तर कोण कोण होडीत बसलाय नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता चाललो पुढं पुढं. आणि हा वाहना मारलेला होता आणि वाहण्यात मच्छी पण दिसते वरताना, तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवते, ही बघा वाहण्यात मच्छी वरताना. पुढं पुढं गेलो ते बघा मच्छी उडते. तर बरं यांना बोललो भाऊंना मच्छी जाऊ का पकडायला, ते बोलला नाही बोलतो दुसऱ्यांदा वाहन आहे, त्यात कसं आपल्याला त्यांनी पकडू. बरं ठीक आहे, मग व्हिडिओ काढते, मग घेतली व्हिडिओ काढायला. तर पुढं आता तुम्हाला काका पण दिसणार आहेत ते मच्छी पकडताना, कशा पद्धतीने मच्छी पकडतात काका ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि वाहना मासेमारी आहे ना ही एक नंबर आहे, पण वाहनाला मेहनत पण जाम आहे. बघा तर त्याही घेतली मच्छी पकडायला, मच्छी तर खूपच होती वाहण्यात. तर आता पुढे ते मामा पण दिसणार आहेत मच्छी पकडताना, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या काकांना घेतलं बरं, घेते व्हिडिओत होईल त्यांना, त्यांना पण घेतलं व्हिडिओमध्ये. मग काय पुढं गेलो तर ते मामा पण ते बघा तिकडे पकडत होतं मच्छी. आणि वाहना हा जाम मोठा होता, जवळजवळ जवळजवळ एकाच किलोमीटर इतका वाहना होता. मग काय मी पोचलो फायनली कालवांजवळ. मग घेत बघू शकता असे कालवा करायला लागतात बुंदांशी पाणी जाऊन पण. बघा कसे आहेत कालवा, एक नंबर.
दाखवा. ही बघा मी किती कालवा काढलेली आहे, बघू शकता.
मग काय मित्रांनो, कालवा भेटायची सुरुवात झाली. मग बोललो यांना मारते बोलू अजून दोन तीन बुरकुंड्या. तर ते पण बोलले भाऊ आमचे, मारा बोलतो बुरकुंड्या, बोलता कारा बोलतो होडीभर. तेवढं होडीभर तेवढे नाही भेटणार, तर प्रयत्न करतोय मी. तर गेलो हळूहळू पुढं नाही बघा मारली बुरकुंडी, गेलो खालती. आता बघा कशी कालवा करते. कालवांची साईज बघा मित्रांनो कशी आहे, एक नंबर साईजची कालवा भेटतात. पण मेहनत पण तेवढीच आहे कालवाना, तुम्हाला वाटते पण मित्रांनो. ही बघा साईज बघा कालवांची कसली आहे, एक नंबर साईजची कालवा भेटतात. तर ते बोला कारा बोलता अजून, तर मी बोललो नको बोलू, बस झाली आपला जराशी भेटता नाही बस झाली, जास्त नको बोलू, लालच जास्ती नको. तरी बघा आलो पुढं पुढं, दाखवली कालवा ही बघा कशी आहे, टाकली होडी. आता अजून एक बुरकुंडी मारणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. ही बघा ते आणा बोलू दमपून बोलू पक्का झाला माझा, आणि पाणी बोलू तोंडान जामच गेला खरा. तर ते बोललो मारा बोलतो बुरकुंडी बिंदास, तर बोलू घ्या मारते बोलू. चला मित्रांनो, मग घेतली तिसरी बुरकुंडी मारायला. ही बघा गेलो बुरकुंडीन. आमचे भाऊ पण बोलले तीन चार कालवा बोलतो घेऊनच यावर. तर त्यांना बोललो मी शंभर टक्के बोलू घेऊनच येईन, बघा बोलू तुम्हाला दाखवून बोलू. नाही बघा आलो वरती पटकन, त्यांना दाखवली बघा तीन चार कालवा घेऊन आलो. तेवढ्यात होडीचे पण मी जामच लांब गेलेलो बुरकुंडीत, तर होडी जामच लांब होती, तर मला पावता पावताना माझा जामच दम झालेला होता. तर गेलो फायनली होडीजवळ मी पोचलो आणि होडीत कालवा पण टाकली. आणि आता हा मित्रांनो तुम्हाला मी इशारा पण केलेला आहे की व्हिडिओला लाईक करा. आणि बघा जवळजवळ सत्तर एक मिनी कालवा दिलेली आहे ती बघा सत्तर ऐंशी कालवा दिली. मग यांना बोललो बस झाली बोललो सत्तर ऐंशी कालवा आपल्याला. मग हा बोललो यांना होडी पण द्या बोललो मला पण चालवायला. तर हे बोललं पहिले बोलता कालवांची व्हिडिओ करते, तर बोललो कारा बोललो. हे बघा मग यांना बोललो कारा बोललो मस्त कडकडीत बोललो कालवांची व्हिडिओ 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 कालवांची झाली काढून. मग यांना बोललो द्या व्हाला बोलू माझ्या हातात, मी चालवते होडी. मग दिला व्हाला हातात, मग घेतली होडी चालवायला. होडी चालवता चालवता आम्ही आलो हळूहळू पुढं पुढं. यांना बोललो बरोबर चालवते ना होडी, चालवा बोलतं कशी तरी. तर ठीक आहे बोललो, गेलो तर गेलो बोलू, वेगळे काय निघाला तवरा काय बोलू, कमी पाण्यावर होडी बोलू पळून काय पळणार आहे, बरोबर बोलू चालवते बघा बोलू कसा कोली टाईपमध्ये. हे बघा मी पण बनलो नाकू. मग घेतला वाला हाताने वला हे बघा चार पाच मारलं. मग माझा झाला दम. मग त्यांना बोललो काय आधीच पळून पळून झाला माझा दम. मग त्यांना बोललो यो वाला घ्या बोलू तुमच्या हातान. मग दिला वाला त्यांच्या हातात. मग त्यांना बोललो घ्या बोलू तुम्ही होडी चालवला. मग घेतली. चला मग मित्रमंडळी निघलो घरी. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा व्हिडिओला.